गेल्या वीस सप्टेंबरपासून महाराष्ट्रामध्ये प्रचंड अतिवृष्टी होत आहे. गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जेवढी अतिवृष्टी झाली नाही तेवढी अतिवृष्टी ह्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये झालेली आहे. या अतिवृष्टीनं खरीपाची जी पिकं होती ती पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. पिकं उद्ध्वस्त झाली, जनावरं वाहून गेली, लाखो एकर क्षेत्र या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे, घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. एकंदरीतच या राज्यातला जो शेतकरी आहे तो शेतकरी या अतिवृष्टीमुळं उद्ध्वस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आसमानी संकट येतं आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून निघून जातं तेव्हा या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी मायबाप सरकारनं पुढे येणं आवश्यक असतं. जशी अतिवृष्टी झाली त्या भागातले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांनी सगळ्यांनी रस्त्याने जाऊन शेत्या बघितल्या, दौरे केले. या राज्याचे मुख्यमंत्री देखील देवेंद्र फडणवीस हे देखील हेलिकॉप्टरने दौरे करून आले. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. खरं म्हणजे खरीपाच्या पिकावरच बारा वर्षाचा जो सण असतो, दिवाळीचा सण, तो शेतकऱ्यांसाठीचा अवलंबून असतो. परंतु हाताशी आलेलं जे पीक आहे ते पीक निसर्गानं हिसकावून घेतलं. आज शेतकरी कोलमडून पडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. अशा परिस्थितीनं शेतकऱ्यांना आधार देण्याची सरकारची गरज आहे. परंतु सरकार मात्र शेतकऱ्यांना आधार न देता खरं म्हणजे त्यांची टिंगल करताना, चेष्टा करताना आम्हाला दिसत आहे. एकरी तीन हजार रुपये मदत त्यांनी देऊ केलेली आहे. एका एका क्षेत्रामध्ये हजारो रुपयांचं नुकसान झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम फडणवीस सरकार करत आहे. पंचनामे करायला लावले. खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये ओला जाहीर दुष्काळ झाला पाहिजे, एवढी अतिवृष्टी झालेली आहे. अशाही परिस्थितीमध्ये जर सरकार पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याचं जर घाट बांधत असेल तर मला असं वाटतं की याच्या पलीकडची चेष्टा कोणतीच असू शकत नाही. या महाराष्ट्रातल्या जनतेनं देवेंद्र फडणवीस यांचं सरकार सत्तेवरती आणलं. अनेक लोकांनी आक्षेप घेतलेले आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस म्हणतात की जनतेनं आम्हाला बहुमत दिलेलं आहे, पाशवी बहुमत दिलेलं आहे. खरं जर जनतेनं तुम्हाला बहुमत देऊन जर सत्तेवरती बसवलं असेल तर आता या शेतकऱ्यांची, जनतेची तुम्ही चेष्टा करू नका, त्यांचे पंचनामे करू नका. आणि जर तुम्ही त्यांचे पंचनामे कराल तर निश्चितच भविष्य काळामध्ये ही जनता, ही शेतकरी देवेंद्र फडणवीस तुमचा पंचनामा केल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेता, आज आम्हाला छत्रपती शिवराय आठवतात की आज जर छत्रपती शिवराय असते तर उद्ध्वस्त झाल्या शेतकऱ्याला काय मदत केली असती. खरं म्हणजे त्यावेळेस छत्रपती शिवराय आपल्या मावळ्यांना, आपल्या सैनिकांना सांगत होते की शेतकऱ्यांच्या भाजीला नाही तर भाजीच्या देठालाही हात लावू नका, शेतकरी उद्ध्वस्त झाला नाही पाहिजे, शेतकरी कोलमडला नाही पाहिजे, कारण शेतकरी या देशाचा पोशिंदा आहे. तो जगला तर राष्ट्र जगत असतं, तो जगला तर देश जगत असतं. भले शेतकऱ्यांसाठी खजिना देखील बाहेर काढण्याचं काम, तिजोऱ्या ओपन करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं आणि आज त्याच छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन देवेंद्र फडणवीस तुम्ही सत्तेवरती आलेला आहात. आम्ही महाराष्ट्रभर फिरतो आणि बघतोय की चौका चौकामध्ये तुम्ही छत्रपती शिवरायांना अभिवादन करतानाचं तुमची फ्लेक्स लावलेली आहे.
खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचं पूजन तुम्हाला करायचं असेल, अभिवादन करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांना जी मदत केली, शेतकरी जो उभा केला, मला असं वाटतं की त्याच पद्धतीनं आपण देखील छत्रपती शिवरायांच्या स्वप्नातला जो शेतकरी होता तो शेतकरी आज मरू देऊ नका, त्याला उद्ध्वस्त करू नका, त्याला मदत करा, उदार अंतःकरणाने मदत करा, कारण या शेतकऱ्यांनी तुम्हाला सत्तेवरती बसवलेलं आहे. आम्ही बघतोय की एक एक आमदार फोडायला तुम्ही पन्नास पन्नास कोटी रुपये दिले आहेत. नाशिकच्या कुंभमेळ्याला तुम्ही हजारो कोटी रुपये खर्च केलात, रस्ते बांधण्याचा घाट करत आहात, शक्तीपीठासारख्याला हजारो कोटी रुपये तुम्ही देतात, सिमेंटचे का रस्ते तुम्हाला उभे करायचे आहेत, मंत्र्यांच्या सिमेंटच्या कंपन्या आहेत, अदानींच्या सिमेंटच्या कंपन्या आहेत, त्यांना तुम्हाला जगवायचं आहे, भांडवलदारांना तुम्हाला जगवायचं आहे, मंत्र्यांना तुम्हाला जगवायचं आहे, या देशा या राज्यातल्या शेतकऱ्याला तुम्हाला जगवायचं नाही आणि म्हणून तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करतायत. एखादा शेतकरी उभा राहिला तुम्हाला आणि विचारायला लागला की तुम्ही जाहीरनाम्यामध्ये तुम्ही कर्जमाफी करणार होतात, तर त्या शेतकऱ्याला तुम्ही आवाज दाबतात, राजकारण आणू नका म्हणतात, पोलिसांच्या हातात देतात, पोलिसांच्या ताब्यात देतात. मला असं वाटतं की आतापर्यंत या महाराष्ट्राच्या स्थापना झाल्यापासून जेवढे मुख्यमंत्री झाले त्या सगळ्यांचा जर इतिहास लिहिला गेला तर सगळ्यात जास्त फसवणारा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची नोंद होईल. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही विनंती करतो, याच्यामध्ये आम्ही राजकारण आणत नाही, कारण आमचा शेतकरी, आमचा बळीराजा अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही राज्याचे प्रमुख आहात, देश केंद्रातनं पैसा आणा, राज्यातनं पैसा आणा, बाकीच्या सगळ्या प्रकल्पावरती तुम्ही पैसा बंद करा, रस्त्याचे पैसे बंद करा आणि आज शेतकरी त्याला वाचवण्याचं काम करा, कारण तो खऱ्या अर्थानं देशाचा पोशिंदा आहे. तो जगला तर देश जगत असं असं छत्रपती छत्रपती शिवराय म्हटले होते आणि तुमची सकाळ छत्रपती शिवरायांच्या नावानं होते, मतांचा जोगवा तुम्ही छत्रपती शिवरायांच्या नावानं करतात, त्यांना खरंच तुम्हाला अभिवादन करायचं असेल तर शेतकऱ्याला उदार अंतःकरणाने मदत करा, अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना विनंती करतो.